हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही स्टेप्स सांगितल्या आहेत, मेकअप तर सिम्पल आहे, परंतु त्यामध्ये मी काही सिक्रेट शेअर केले आहेत जे की सर्वांना खूप उपयोगी ठरणार आहेत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ हा खास बिगनर्ससाठी आहे, जे की नवीनच मेकअप शिकत आहेत, त्यांना पार्लरमधलं काहीही माहिती नाही आहे, परंतु मेकअप तर करायचाच असतो, कारण की प्रत्येक वेळेसच आपण पार्लरमध्ये जाणं पॉसिबल नसतं, तर काही वेळेला घरगुती साहित्यामध्येही मेकअप करायचा असतो. तर त्यासाठी कोणत्या ठिकाणी काय प्रोडक्ट वापरायचे हे मी सांगितलं आहे व काही सिक्रेट शेअर केले आहेत, जेणेकरून त्याचा तुम्हालाही खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे.
चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी सांगितलं आहे त्याप्रमाणे एक सिक्रेट मी सर्वप्रथम शेअर करणार आहे व त्यानंतर स्टेप बाय स्टेप आणखीन मी काही मेकअपचे सिक्रेट तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सर्वप्रथम मेकअप म्हटलं की स्किन केअर करून झाल्याच्या नंतर लावायचं असतं ते म्हणजे प्रायमर. तर प्रायमरऐवजी आपण त्या ठिकाणी ॲलोवेरा जेलचा वापर करू शकतो, कारण की प्रायमर हे चेहऱ्याला स्मूथ करण्यासाठी व ओपन पोर्स झाकण्यासाठी असतं. तसं तेच काम ॲज अ प्रायमर म्हणून ॲलोवेरा जेलनेही होतं. त्यामुळे तुम्ही काही वेळेला प्रायमर अवेलेबल नसेल किंवा काही जणांना प्रायमर सूट होत नाही, तर ॲलोवेरा जेल म्हणजे नॅचरल असतं, तर त्या ठिकाणी तुम्ही ॲलोवेरा जेलचा वापर करू शकता. तर हे बघा, एकदम ॲलोवेरा जेलनेही चेहरा एकदम स्मूथ होतो, शायनी दिसतो व तसेच मेकअपही लाँग लास्टिंग टिकतो. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ही प्रायमरऐवजी ॲलोवेरा जेलने मेकअप बेस करू शकता. व त्यानंतर येतं ते म्हणजे की मेकअपचा बेस हा खूप इम्पॉर्टंट असतो, कारण की मेकअप लाँग लास्टिंग टिकण्यासाठी जसं की प्रायमर इम्पॉर्टंट असतं तसंच मेकअप बेसही इम्पॉर्टंट असतो. तर त्यासाठी मेकअप बेस एकदम शायनी दिसण्यासाठी कशा प्रकारे तयार करायचा ते मी सांगणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दोन तीन ड्रॉप फाउंडेशन घ्यायचं आहे. क्वांटिटी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. तर इथं तीन ड्रॉप मी फाउंडेशन घेतलं आहे, थोडं एक ड्रॉप मी मॉइश्चरायझर घेतला आहे निव्याचं व त्यामध्ये खूप कमी क्वांटिटीमध्ये मी हायलायटर मिक्स केला आहे गोल्डन कलरमध्ये. हे तिन्ही प्रोडक्ट छानपैकी बोटाने मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही ब्रशनेही मिक्स करून घेऊ शकता, परंतु मला सरास मेकअप हा बोटानीच करायला आवडतो. तर अशा प्रकारे मी पूर्ण बोटाने मिक्स करून घेतलं व ब्युटी ब्लेंडरने छानपैकी चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारचा मेकअप बेस हा खूप शायनी दिसतो, तसेच लाँग लास्टिंग टिकतो व तसेच मेकअपलाही खूप कमी वेळ लागतो. खूप कमी वेळात आपण खूप सुंदर प्रकारे तयार होऊ शकतो.
पूर्ण चेहऱ्यावरती अशा प्रकारे डॅब डॅब करून मेकअप बेस लावून घ्यायचा आहे. तसेच गळ्यावरती, मानेवरती, कानावरतीही मेकअप बेस लावून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे पूर्ण चेहऱ्यावर डॅब डॅब करून बेस लावून घ्या. त्यानंतर मी लूज पावडरने पूर्ण बेस सेट करून घेतला आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे लिपस्टिक. तर लिपस्टिकचा हे एक दुसरं सिक्रेट आहे, ते म्हणजे की आपण लिपस्टिक हे ब्लशर म्हणूनही यूज करू शकतो. अशा प्रकारे मी ब्लशर म्हणून आज लिपस्टिकचा वापर केला आहे. हे सिक्रेटही खूप महत्त्वाचं आहे, कारण की लिपस्टिक फक्त आपण ओठांवरच नाही तर ब्लशर म्हणूनही वापरू शकतो. त्यानंतर मी हायलायटर घेतला आहे, ते चिक्सवरती तसेच नोजवरती, फॉरहेडवरती, अपर लिप्सवरती अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. नेहमीच सांगते त्याप्रमाणे जी लिपस्टिक मी ब्लशर म्हणून वापरली होती तीच लिपस्टिक मी आज ओठांवर अप्लाय करत आहे. हा बघा किती सुंदर अशा प्रकारे लिपस्टिकचा आपण वापर करू शकतो. तर अशा प्रकारे त्यानंतर मी आयब्रो डिफाईन करत आहे. आयब्रो डिफाईन करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे इनर कॉर्नर हे लाईट घ्यायचं असतं व आउटर कॉर्नरला डार्क घ्यायचे असते. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आयब्रो डिफाईन करून घ्यायचे आहेत. तर मी आज सांगितलेले हे तीन सिक्रेट तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम सिम्पल शोभर मेकअप मी क्रिएट करत आहे. त्यानंतर गोल्डन शेडमध्ये मी आय मेकअप कंप्लीट करत आहे. गोल्डन शेड घेतल्याच्या नंतर आय मेकअप हा एकदम सिम्पल व शोभर दिसतो. हे बघा, आणि नेहमी सांगते त्याप्रमाणे मी आय मेकअप हा बोटानीच करते, कारण की बोटानीही खूप छान प्रकारे आय मेकअप करता येतो. त्यानंतर मी आयलायनर लावून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आयलायनर लावून घ्यायचं आहे. मला प्रॅक्टिस असल्यामुळे मी एका स्ट्रोकमध्ये आयलायनर लावून घेते. त्यानंतर लावायचं आहे ते म्हणजे काजल. तर इथे मी ब्लॅक काजलचा यूज करत आहे. आजचा मेकअप हा एकदम सिम्पल असणार आहे, पण त्यामध्ये मी काही सिक्रेट शेअर केले आहेत, ते खूप यूजफुल असणार आहेत सर्वांसाठी. जसं की प्रायमर म्हणून ॲलोवेरा जेल वापरलं. त्यानंतर मी मस्करा अप्लाय केला. मस्करा अप्लाय करत असताना खालच्या वरच्या लेन्सला अप्लाय करायचा आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच छान छान कमेंट करा, जेणेकरून त्यातून मलाही प्रोत्साहन मिळेल व तसेच जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींशी शेअर करा, त्यांनाही हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. व तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.